भारत पशुधन प्रणालीवर नोंद आणि इयर टॅगिंग असल्याशिवाय 1 जून 2024 नंतर कोणत्याही जनावराची राज्यात खरेदी विक्री करता येणार नाही. महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाने हा निर्णय घेतला असून 31 मार्च 2024 पर्यंत इयर टॅगिंग बंधनकारक करण्यात आलं आहे. विशेष म्हणजे हे टॅगिंग असल्याशिवाय शासनाच्या पशुवैद्यकीय संस्था, दवाखान्यांमधून पशुवैद्यकीय सेवाही बंद केल्या जाणार आहेत. पशुधनामधील सांसर्गिक रोगांना प्रतिबंध व नियंत्रण करण्यासाठी तसेच प्राण्यांमधील संक्रमक व सांसर्गिक रोगास प्रतिबंध व नियंत्रण अधिनियम 2009च्या प्रभावी अंमलबजावणीसाठी केंद्र शासनाने याबाबत निर्देश दिले आहेत. त्यानुसार इयर टॅगिंग आणि भारत पशुधन प्रणालीवर जनावरांची नोंद बंधनकारक करण्यात आली आहे. या आदेशानुसार जाणीवपूर्वक नष्ट केलेल्या पशुधनांची नोंद आणि इयर टॅगिंग असल्याशिवाय शासनाकडून आर्थिक मदत दिली जाणार नाही. नैसर्गिक आपत्ती, विजेचा धक्का तसेच वन्य पशूंच्या हल्ल्यामुळे मृत्युमुखी पडलेल्या जनावरांचे टॅगिंग असल्याशिवाय त्यांनाही नुकसान भरपाई मिळणार नाही. विक्रीकरिता वाहतूक करण्यात येणाऱ्या राज्यातील जनावरांच्या टॅगिंग असल्याची खात्री करूनच पशुधन विकास अधिकारी यांनी आरोग्य प्रमाणपत्र आणि सहाय्यक आयुक्त वाहतूक प्रमाणपत्र द्यावे, असे या आदेशात नमूद करण्यात आलं आहे. टॅग नसलेल्या जनावरांची खरेदी विक्री करण्यासाठी 1 जून 2024 पासून बाजार समित्या, आठवडी बाजार आणि गावागावात खरेदी विक्री करण्यास बंदी घालण्यात येणार आहे. टॅग नसलेली जनावरे बाजार समितीत येणार नाहीत याची दक्षता संबंधित समिती घेणार आहे. कोणत्याही प्रकारच्या जनावरांची एअर टॅगिंगशिवाय वाहतूक केल्यास संबंधित वाहतूकदार आणि जनावरांचे मालक यांच्यावर या नव्या आदेशानुसार कारवाई करण्यात येणार आहे. यामुळे गाय आणि बैलांची कत्तलखान्यासाठी चोरून जी वाहतूक केली जात होते त्यावरही बंधने येणार आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी Farming Maharashtra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.